हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मी सोनम, तुमचं सोनम्स रेसिपीजमध्ये स्वागत आहे. आज आपण करणार आहोत हेल्दी अशी ब्राउनी. म्हणजेच याच्यासाठी मी मैदा किंवा साखर वापरलेली नाही आहे. याच्यासाठी मी गव्हाचं पीठ आणि खजूर वापरून केलेली ही अशी हेल्दी ब्राउनी आहे. चला तर मग पाहूया ही ब्राउनी कशी केलेली आहे ते. ब्राउनी करण्यासाठी मी इथे घेतलेले आहे दूध. दूध मी घेतलेलं आहे, गरम दूध घेतलं आहे. फार दूध गरम नाही आहे, कोमट असं दूध आहे. तूप घेतलं आहे one by four cup. Cocoa powder घेतलेली आहे दोन टेबलस्पून. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी इथं अर्धा कप असं गव्हाचं पीठ आहे आणि आठ ते नऊ खजूर घेतलेले आहेत. ओली खजूर आहे ही. आणि घेतले आहेत थोडेसे अगदी अक्रोड. आता सर्वात प्रथम मी इथे खजूर जे आहेत त्याच्या बिया काढून घेणार आहे. म्हणजे बिया आणि वरचं जे त्याचं साल असतं थोडंसं ते मी काढून घेणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे खजुराचं वरचं जे साल असतं ते आणि बी काढून घ्यायचे आहे आणि आपल्याला गरम दुधामध्ये भिजवायचं आहे. साधारण एक दहा मिनिट असं तुम्ही हे गरम दुधामध्ये भिजवू शकता. दूध आपल्याला फार गार नको आहे किंवा दूध फार गरम पण नको आहे, एकदम मीडियम असं आपल्याला दूध हवं आहे. अशा पद्धतीने मी आता खजूर भिजवणार आहे. आपलं खजूर भिजवून होत आहे, हे बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि आपलं खजूर जोपर्यंत भिजतंय म्हणजे दहा मिनिट भिजतंय तोपर्यंत आपण इथे घेणार आहे डार्क कंपाऊंड म्हणजे डार्क चॉकलेट जे असतं ते मी इथे घेतलेलं आहे. चॉकलेट मी इथे घेणार आहे साधारण एक कप मी असं चॉकलेट घेणार आहे इथे. तुम्ही कप किंवा वाटीच्या सहाय्याने सुद्धा ह्याचं मेजरमेंट घेऊ शकता. मी जे डार्क चॉकलेट आहे ते एका काचेच्या बाउलमध्ये घेतलं आहे, म्हणजे याला आपण डबल मेल्ट करणार आहे आणि त्याच्यामध्ये टाकलं आहे वन बाय फोर कप असं तूप घातलेलं आहे. आणि कढईमध्ये मी पाणी गरम करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हा काचेचा बाउल ठेवून मी जे डार्क चॉकलेट आहे ते पूर्णपणे वितळवून घेणार आहे. याला डबल बॉयलर पद्धत म्हणतात. ह्या अशा पद्धतीने आपण चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं आहे. आपलं चॉकलेट मेल्ट करून झालेलं आहे आणि आपले खजूरसुद्धा भिजून झालेले आहेत. आता खजूर आपल्याला मिक्सरमधनं फिरवायचे आहेत. अगदी बारीक असं पेस्ट करून घ्यायची आहे खजूर आणि दुधाची. हे बघू शकता, आता मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी जे चॉकलेट मेल्ट केलं होतं ते चॉकलेट त्याच्यामध्ये घालणार आहे आणि दोन टेबलस्पून मी अशी कोको पावडर इथे घालणार आहे. कोको पावडर झाली की त्याच्यामध्ये अर्धा कप गव्हाचं पीठ घातलेलं आहे.
आणि अगदी थोडेसे जे अक्रोड होते ते बारीक चिरून त्याच्यामध्ये घातले आणि आता इथे सगळं हे मिश्रण जे आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघू शकता, हे घट्ट पण नाही आहे फार आणि पातळ पण नाही आहे. आता एका टीनमध्ये थोडंसं तूप लावून ते टीन आपल्याला ग्रीस करून घ्यायचं आहे, ग्रीसिंग करून घ्यायचं आहे. आणि जे ब्राउनीचं मिक्सचर केलं होतं आपण ते ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि टॅप टॅप असं खाली करायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये बबल राहणार नाही आहे. आणि कढईमध्ये खाली मीठ घालायचं आहे आणि छोटीशी प्लेट वगैरे ठेवून त्याच्यावर आता आपल्याला हे ब्राउनीचं ठेवायचं आहे. साधारण वीस ते पंचवीस मिनिट ब्राउनी होण्यासाठी लागतात. ब्राउनीमध्ये आपण सोडा किंवा बेकिंग सोडा किंवा काही टाकत नाही, त्याच्यामुळे ब्राउनी फुगत नाही. हे बघू शकता, साधारण वीस मिनिटानंतर आपली ब्राउनी छान पद्धतीने अशी तयार झालेली आहे. जेव्हा आपण चाकू त्याच्यामध्ये घालतो तो चाकू इझिली बाहेर आला म्हणजे आपली ब्राउनी तयार झालेली आहे. ब्राउनी पूर्ण थंड होऊ द्यायची आहे. मी इथे गरमच ब्राउनी काढली होती कारण मला सिझलिंग ब्राउनी करायची होती, म्हणून मी गरम ब्राउनी जी होती ती कट केली आणि तशीच हॉट प्लेटवर ठेवून त्याच्यावर आईस्क्रीम टाकून खाल्ली. खाण्यासाठीही अगदी अतिशय अप्रतिम अशी ही ब्राउनी लागते आणि हेल्दी ब्राउनी आहे. तुम्हीही अशा पद्धतीने ब्राउनी करून बघा. आणि हो, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.